नांदगाव-मनमाड राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघातात दोघांचा मृत्यू. नांदगाव-मनमाड राष्ट्रीय महामार्गावरील हिसवड बुद्रुक शास्त्रीनगर फाट्याजवळ काल सोमवारी दुपारी 2 वाजता दोन मोटरसायकलचा समोरासमोर भीषण अपघात झालाय. या दुर्घटनेत 2 जणांचा जागीच मृत्यू झाला असून 2 जण गंभीर जखमी झाले. जखमींना रुग्णवाहिकेच्या मदतीने उपचारासाठी शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले होते, मात्र त्यांची प्रकृती देखील गंभीर असल्याचे कळते. अपघात इतका जोरदार होता की दोन्ही दुचाकींचा पूर्णतः चक्काचूर झालाय. घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी तात्काळ धाव घेत जखमींना रुग्णालयात हलविले. गंभीर जखमींवर manmad येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी अतिवेग आणि बेपर्वाह वाहन चालक यामुळे ही दुर्घटना घडली असावी असा प्राथमिक अंदाज आहे. घटनेची माहिती मिळताच नांदगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा करून पुढील तपास सुरू आहे. सदर घटनेमध्ये दिगंबर अहिरे वय 35 राहणार जळगाव बुद्रुक तालुका नांदगाव यांच्यासोबत असलेले सुदाम सानप राहणार जळगाव बुद्रुक हे गंभीर जखमी झाले आहेत. याच प्रसंगी या दोन मोटरसायकल समोरासमोर एकमेकाला धडकल्याचे नागरिकांकडून सांगण्यात येते. या घटनेमध्ये दुसऱ्या मोटरसायकलवरील दोघे जण हे पानेवाडी तालुका नांदगाव येथील रहिवासी असल्याचे कळते. त्यातील एक गंभीर आणि एकाचा मृत्यू झाला. या अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मारुती जगधने.